भालकी तालुक्यातील सायगाव येथील रविवारी पुलावरून पाणी वाहत असल्याने मुख्य रस्ता बंद झाला. महाराष्ट्रातील मांजरा नदीत पाणी सोडल्याने रस्ते आणि पिके पाण्याखाली. मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि महाराष्ट्रातील बीड, लातूर, परभणी, सोलापूर, नांदेड जिल्ह्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे धनेगाव जलाशयातून दोन लाख क्युसेक पाणी मांजरा नदीत सोडण्यात आल्याने सर्वत्र जलमय झाले आहे. भालकी तालुक्यातील सायगाव आणि कोंगळी पुलांवरून पाणी वाहत असल्याने भालकी तालुक्यातील तीन तांडे, कोंगळी, वांजरखेड, हालसी तुगाव, मेहकर, आळवाई, अट्टरगा, गुंजरगा, श्रीमाळी, माणिकेश्वर, हरिवाडी, एल्मवाडी या पंधराहून अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. गेल्या तीन दिवसांपासून कोंगळी रस्ता बंद आहे आणि पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला आहे. त्यामुळे मेहकर, आळवाई, अट्टरगा, हालसी तुगाव आणि इतर गावातील ग्रामस्थ तालुका मुख्यालय भालकी व व्यावसायिक केंद्र हुलसूर शहरांकडे जाण्यासाठी सायगाव रस्त्यावर अवलंबून होते. परंतु शनिवारी सकाळपासून रस्ता बंद असल्याने जनतेला याचा त्रास सहन करावा लागत आहे. सायगाव पूल बंद असल्याने भालकी तालुक्यातील विविध गावांचा आणि महाराष्ट्रातील वलांडी, देवणी आणि उदगीर शहरांचा संपर्कही तुटला आहे. या दोन्ही पुलांवर लोक अडकून पडू नयेत यासाठी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. हुलसूर येथील ऐतिहासिक मंदिर पाण्याखाली. धनेगाव जलाशयातून जास्त पाणी सोडण्यात आल्यामुळे हुलसूर शहरातील तोरी बसवन्ना ऐतिहासिक मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. पुजारी बसवराज स्वामी बोलत होते की मंदिरातील मौल्यवान वस्तू आणि महाप्रसादाचे धान्य नष्ट झाले आहेत.